Hello friends, welcome or welcome back to our YouTube channel. तर आज आहे सॅटर्डे. नेहमीप्रमाणे आमचा फोन असा सॅटर्डे संडेलाच हातात येतो. फोन म्हणजे व्लॉगिंगसाठी स्पेसिफिकली. तर हां, व्लॉगिंग करण्याचं रिझन असं की आम आमची ह्या मंथच्या एंडला आहे ॲनिव्हर्सरी आणि विकास मला त्यासाठी एक गिफ्ट घेऊन देत आहे. बट त्याआधी पण
आणि ते गिफ्ट काय असेल, आम्ही गिफ्ट घ्यायला कुठे जाणार आहोत हे तिला आणखीन माहीत नाहीये. फक्त फक्त मी तिला सांगितलं की मी गिफ्ट घेणार आहे तुला. सो आता आम्ही गिफ्टला जायच्या आधी, गिफ्ट घेण्याला जायच्या आधी आम्ही स्किन स्पेशालिस्टकडे जातोय. याची थोडी स्किनला थोडं
माझी स्किनला थोडी नाही, ॲक्च्युली हे खूप कमी झालं आहे आता, बट खूप जास्त मला ॲक्नेसचा इश्यू होतोय, खूप म्हणजे खूप जास्त, आणि ते पेनफुल आहे खूप.
खूपच जास्त सो तिकडे जाऊ आणि नंतर मग आम्ही हिच्या गिफ्टकडे जाऊ. सो हिला माहीत नाहीये आम्ही कुठे जातोय गिफ्टसाठी, तर तिच्यासाठी सरप्राईज असेल.
ठीक आहे, चला तर मग आमच्याबरोबर निघूयात.
तर चला निघूया.
तर आम्ही निघालो आहोत फ्रेंड्स. तुम्ही खूप काळे दिसताय आणि <laughs> व्हिडिओमध्ये ॲक्च्युली असं नाही आहे काही, बट हां आम्ही निघतोय आता. आणि आम्हाला म्हण बघता बघता खूप जास्त लेट झालेला आहे ॲज युजल. म्हणजे आम्हाला असं होतंच, आम्ही डिसाईड करतो की ह्या ह्या वेळेपर्यंत निघायचं आणि
खुशी बघा ना चेहऱ्यावरती आज, त्या दिवशीचा व्लॉग आणि आजचा व्लॉग, किती खुशी आहे चेहऱ्यावरती, कारण काहीतरी सरप्राईज आहे असं म्हटलं मी.
तसं काही नाहीये. मेन म्हणजे मी विचार असा करते की आलो कुठनं डोक्यात कधी मला, म्हणजे आमच्या लग्नाला आता पाच वर्ष येतील, पण मला आजपर्यंत एकच सरप्राईज मिळालेलं आमच्या सिक्स मंथ अॅनिव्हर्सरीचं, बस तेवढंच एक सरप्राईज होतं.
अरे तुझ्या कधी तुझ्या तर कधीच नाही आलं.
बाकी तो त्याच्यानंतर मला कधीच काही सरप्राईज देण्यात आलेलं नाही. म्हणजे मला गोष्ट माहिती असतातच किंवा मला हिंट तरी लागते काहीतरी आहे चालू वगैरे.
ठीक आहे, तू विचार कर ना आता की आपण तुझं हे हॉस्पिटल क्लिनिकला जाऊन झाल्यानंतर आपण म्हणजे काय तुझ्यासाठी सरप्राईज असेल हे तर विचार कर.
सरप्राईज काय माहिती, ड्रेस घे घेणार असाल, म्हणजे कुठली तरी वस्तू घेणार असाल. ड्रेस पण वस्तूच येते का?
जाऊ दे, बघू आपण.
ड्रेस वस्तू ड्रेस वस्तूमध्ये काउंट होतं का? I don't know, आयटम्समध्ये होतं म्हणजे होत <laughs> होतच. ठीक आहे. आणि खूप छान वेदर झाली. आम्ही आता एक क्लिनिकमध्ये गेलो पण ते बंद होतं आणि आम्ही एवढे वेळे आम्ही कॉल पण करून आलो नाही.
हुशार आहे.
फक्त केला होता का?
कॉल केला होता, रिसीव्ह नाही केला त्यांनी.
हा, ओके ओके, रिसीव्ह नाही केला.
मी नाही वेडा, तू वेडी असशील.
बरं, मी वेडी बस. हां, तर ते बंद आहे. तर आता पुढे आहेत एक दोन क्लिनिक. आम्ही काय फर्स्ट टाइमच जातोय, माहीत नाही, त्यामुळे बघू आता. पण आम्हाला तिकडे ट्रॅफिक लागेल ना भरपूर आता आपल्याला.
त्यात पाऊस पण झालाय थोडा. चुकीच्या टाइमला बाहेर निघालो आपण, पण ठीक आहे.
तुला मी म्हटलं होतं दुपारी जाऊ, पण तू ऐकलं नाहीस.
मला दुपारी असं वाटतं संडे सॅटर्डे झोपाव मस्त.
झोपलीस धाराढूर
कसं झोपली मी?
धाराढूर.
झोप लागते मला दुपारी, थोडी तरी लागते.
वडापाव खायची इच्छा झाली, मस्त पावसाचं वातावरण.
बघा पावसाचं वातावरण म्हणजे आता ऊन पडलं, पाऊस पडून गेला, बरंच थंड वातावरण आहे छान.
नाही, पाऊस पडलाय, गरम गरम. कुठे भेटेल वडापाव?
तिकडे ते आहे ना आपण जातो तिथे, ते नाही का छोटं, ते तुम्हाला तिथलं ट्राय पण करायचं होतं ना वडापाव, अण्णा वडा.
तो अण्णा वडापाव केला पण मी ट्राय तो
हो का, बघितलं का? म्हणजे ऑफिसला माणूस गेलं की येताना काहीतरी खाल्लंच पाहिजे, असं घरी येऊन नको वाटतं खायला.
ऑफिस वरून येताना. त्यावेळेस लिटरली त्यावेळेस काय झालं, म्हणजे लकीली तिथं ना गर्दी नव्हती. सो मी विचार केला की चला आता रश नाही, किंवा तिथं काय असतं ऍक्च्युली खूपच जास्त रश असते. मी डेली ऑफिसला येताना बघतो त्याचं वडापावचं नाव म्हणजे शॉपचं नाव आहे अण्णा वडापाव, आणि खूप गर्दी, तो गरम गरम वडे तळतो आणि मग तिथे म्हणजे खूप जास्त गर्दी असते. त्या दिवशी पाऊसच होता असंच काहीतरी, आणि मग पावसामुळे गर्दी नव्हती. सो मी विचार केला
बरं मला असं सांगा, तुमच्यापैकी असं कोण कोण आहे जे बाहेर घराच्या बाहेर पडल्यानंतरच त्यांना भूक लागते, असं काहीतरी खाऊ वाटतं? कारण विकास त्यातले आहेत.
माझ्यासारखे कोण कोण पर्सनॅलिटी आहेत, घरी असताना मला भूक लागत नाही.
घरी असताना मी खात जरी असले निघण्याच्या आधी तर विचारलं खायचं की नाही मला भूक नाहीये, आणि बाहेर पडता क्षणीच असं थोड्या वेळातच पाच मिनिट झाले की भूक लागली, भूक लागली. आणि विकासला म्हणूनच इकडे यायला आवडत नाही ड्यू टू this reason. इथे अडकलो आहे.
अरे थांब बाबा,
अयो विकास, त्यांचं लक्षच नाही, बघून ते कुठे बघून तिकडे बघून गाडी चालवताय.
मरू दे.
लिटरली मी म्हणजे लिटरली सांगते,
सो आम्ही बेसिकली ही ट्रॅफिक अवॉइड करण्यासाठी आम्ही युटर्न घेतलाय. आम्ही जिकडे हिला सरप्राईज देणार आहोत तिकडे आम्ही जातोय, तिकडेच आम्ही एखादं क्लिनिक बघू, because इथं जायचं म्हटलं तर आमचं सरप्राईज
आज होणारच नाही.
आज होणारच नाही. सो त्यामुळं मी आधीच म्हटलं होतं हिला, पण ही नाही म्हणत होती, इकडच्या डॉक्टरकडे जाऊ, इकडच्या डॉक्टर काय, इकडच्या डॉक्टरकडे काय, जायला दोन तास लागतात,
जायला दोन तास.
बरोबर की नाही?
आज ट्रॅफिकमुळे जास्त वेळ लागतो.
येस, दुपारी झोपायचं, झोप पण झाली पाहिजे, फिरणं पण झालं पाहिजे.
फिरायचं नाही, फिरायला नाही बाहेर पडलोय आपण.
हा तेच फिरायला म्हणजे
हम्म.
ठीक आहे.
आता जस्ट काय म्हंटले विकास तुम्ही?
खिंडीतच गाडी घालायची अशी अशी हा रोड असा चाललोय बरं का.
खिंडीत.
आणि खरं तर या साईडने तर म्हणजे लेफ्ट साईडने तर स्कूटी म्हणजे टू व्हीलर वाल्यांना तर म्हणजे काय त्यांचा तो हक्काचाच रोड आहे कुठंतरी.
हम्म. तिकडे चाललोय आता, तिकडे ते सिद्धिविनायकवाला.
मी असा का दिसतोय झोपेतून उठल्यासारखा किंवा एकदम?
हा विकास काळे दिसतात, पण ते असे काळे नाहीयेत, गोरे आहेत, गोरे आहे माझा नवरा.
तसं नाही, तसं नाही, तसं नाहीये, तसं नाहीये. ते तुझ्या आयफोनचा क्लिअरिटी खराब.
बापरे, नाही नाही, आयफोनची चांगली आहे क्लॅरिटी. हा तर आता काय झालं, आम्ही जेव्हा जात होतो ना, तर ट्रॅफिकमध्ये एक काका होते, ते लिटरली अशा इकडे बघून गाडी चालवत होते. म्हटलं आणि आमची गाडी समोरून येते, त्यांना दिसायला हवं ना की आपल्या समोर गाडी येते, आपण समोर बघून गाडी चालवावी किंवा आपण ब्रेक दाबावा. सरळ चालले, कुठे बघून कशी लोक गाडी चालवतात. काय म्हणणं आहे विकास, काय प्रतिक्रिया प्रतिक्रिया आहे तुमची यावर?
तशी गाडी जर चालवली नाही तर त्यांना तीन तास लागतील आणि जशी ते चालवतात तशी चालवली तर त्यांना दोन तास लागतील. तर त्यांना जरा टाइमचा जास्तच कन्स्ट्रेंट असेल, त्यामुळे मग ते
पण मग असं इकडे तिकडे काय बघायचं ना, टर्न आहे, लोक येतात गाडी घेऊन.
त्याला माहिती आहे आपण जरी नाही बघितलं तर दुसरे बघतात ना आपल्याकडे.
असं आहे का?
हा,
ठीक आहे.
तिकडे जाऊन खाऊ.
कोणीतरी फायनलीच वडापाव
ऑर्डर केलाय, येतोय.
ऑर्डर केला, येतोय.
तिकडे जाऊन खाऊ आपण मस्त.
हम्म खाली उतरून
हम्म? नाही नाही, खाली उतरून खाऊ की बसून खाऊ त्या रोडला.
तिकडे जागा आहे ना मस्त, खाली उतरून खाता येईल तुम्हाला.
हा यार, मला आज नको जास्त घेऊ, माझा मला ना मी थोडं काळा दिसतो तुझ्या आयफोन मध्ये.
नाही छान दिसताय.
छान दिसतोय का मित्रांनो?
हम्म लाईटमुळे थोडं हे होतंय.
नक्की ना? ओके. मामा वडेवाले या शॉप मधनं येत आहे.
मामा आत्ता वडापाव का तुमचा?
हम्म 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 मी मी पण हा खाल्ला होता एकदा, त्याची पण चांगली क्वालिटी होती.
हम्म ओके. मला तर काही खाता खायचा नाहीये.
मग मला घे फक्त, तू फक्त वडाच खा.
हे बघा, आला आहे विकासचा वडापाव, मामा वडेवाले. आणि असं गरम गरम आहे एकदम मस्त. कसं वाटतंय विकास? असं झालं असेल कधी खातो मी.
येस, थोडी ट्राफिक आहे इथं, एकदा जरा बाहेर जाऊ द्या, लगेच सुरू करायचा कार्यक्रम.
लगेच ताव ताव मारायचा विकासच्या ह्याच्यात है ना, ताव ताव मार.
ताव तुमच्याकडे मारतात की नाही ताव? सांगा मला.
मी एवढे नवीन नवीन शब्द शिकली आहे ना लग्न झाल्यापासून.
जेवणावर तावच मारतात.
हो का?
काढू का
हा, आणि इथे ही जी टेकडी आहे ना, इकडे लोक असं चालण्यासाठी येतात बघा. एवढा छान व्ह्यू आणि वडापाव. खुशी खुशी देख रहे हो, खुशी.
यार? चटणी फिटणी दिली यांनी, कसं काढणार आहे आपण आता हे?
दा मी काढ काढून देते, तुम्ही खा.
हम्म
कसं आहे? घेऊ तुला की नको?
एक नंबर.
तुझको तुझको तरस ना आया न देख.
पल्लू, आता आपण इथे चऱ्होली फाट्याला आलोय.
हम्म
आता तरी विचार कर की तुझ्यासाठी काय सरप्राईज असेल.
आपण बन्सीलाल. हम्म अरे हो,
बन्सीलाल तर मागे गेलं ना, आता पुढचं बन्सीलाल म्हणते का? नाही, ते पण नाही. चल,
बाकी काय असू शकतं मग?
म्हणजे तू विचार पण करू शकत कधी केला नाही माझ्याबद्दल, राईट?
काहीतरी छान खायला चाललो असेल, कारण मी खाल्लं काहीतरी खुश होते.
अरे काय तू
अं, मला नाही आठवत आहे. ठीक आहे, जाऊ द्या, गेल्यानंतर तर समजेलच ना मला. शॉपिंगला जातोय का आपण एल्प्रोला वगैरे तिकडे काही त्या साईडला? ठीक आहे, जाऊ द्या, माझे गेसेस संप.
तर मित्रांनो, आपण आलो आहोत आपल्या स्पॉटला आणि पल्लवीने काही ओळखलं नाही की तिच्यासाठी काय सरप्राईज असेल. तर मी तुम्हाला सरप्राईज आपण जिथे आलो त्याचा म्हणजे दाखवतो फोटो. आपण ज्वेलरी शॉपमध्ये आलोय आणि तिच्यासाठी एक ज्वेलरी माझ्याकडनं गिफ्ट असणार आहे. तिची रिॲक्शन बघूया आपण आता. इकडे बघ, काय वाटतं?
मी विचार करते तुमच्या डोक्यात कसं आलं ज्वेलरीचं. माझ्या तर लांब लांबपर्यंत डोक्यात नव्हतं असं की म्हणजे याच्या सोन्या रिलेटेड काही असेल किंवा चांदी रिलेटेड काही असेल असं.
तर इथे आलोय मित्रांनो. तर पल्लू, आपल्याकडे तीन ऑप्शन्स आहेत. म्हणजे पी एन जी ज्वेलर्स, मला ज्वेलरी मधले एवढं समजत नाही.
हम्म.
सेकंड आहे चंदूकाका सराफ, ओके. आणि आणखीन हां, चंदूकाका सराफ म्हणजेच eighteen twenty seven jewel jewels. So त्यापैकी तुला कुठल्या ह्याच्यामध्ये जायचं ते सांग आणि माझ्याकडनं तुला हां, पण मी तुला मी काय गिफ्ट करणार आहे हे तुला सांगतो आत्ता, आणि त्यापैकी तुला कुठे जायचंय तू हे डिसाईड कर.
म्हणजे ते पण माझ्या मनावर आहे का की कुठल्या? हां
तर आपल्याला जायचंय, आपलं तुला मी गिफ्ट देणार आहे ते म्हणजे कानातले सोन्याचे.
हां. ओ ओके. <laughs> हा, मला आत्ता समजलं.
तर कसं वाटतंय पल्लू तुला सरप्राईज? आता जाऊ आपण आत, तुझ्या चॉईसने तू सिलेक्ट कर कानातले तुझ्यासाठी.
हां हां, चांगलं वाटतंय मला आता, छानच वाटतंय, कारण ना यांना माहिती होतं माझं कानातलं हरवलेलं आणि त्यामुळे तुम्ही असा विचार केला का की ठीक आहे, थॉटफुल गिफ्ट आहे, एकदम मस्त, मला आवडलं.
हां, मी विचार केला की हां
<laughs> खुश आहे मी खूप, कारण असं पहिल्यांदा त्यांच्या मनात ना काहीतरी आलं की आपण हे करू म्हणून, तर चांगलं आहे <laughs> माझ्यासाठी.
येस. तर कुठे जायचं मग, चंदू काका सराफ की पी एन जी?
मला असं वाटतं आपण चंदू काकालाच जाऊ, कारण माझी मोस्टली आपली तिकडनंच असते ना ज्वेलरी, तर तिथेच बघू.
ओके ठीक आहे. तर आपण आता चंदू काका सराफमध्ये जाऊ, तिथे आपण सिलेक्ट करू, म्हणजे चॉईस करू, ऑप्शन्स बघू आणि तुला जे आवडलं, जसं आवडलं तसं तू घे, माझ्याकडनं गिफ्ट असणार.
किती पण बजेट वगैरे काही असेल ना असं कॉन्स्टंट की एवढ्या एवढ्यापर्यंत घ्यायचं.
तू आवड तुझी, नाही नाही तुझी तू आवड, तुला जसं जे आवडेल तुला ते तू घे, बाकी आपण बघू. हे डायमंड आहे की कसं आहे, म्हणजे तुला कसं घ्यायचंय
डायमंड
डायमंडच बघू आपण. हे घेऊ की नको म्हणून अशी हे
हे कसं आहे
म्हणजे तुम्ही काढून दिलं, मी ट्राय करून बघते.
हे? म्हणजे डायमंडचं म्हणजे कसं असतं ऍक्च्युली हे एटीन म्हणजे एटीन के मध्ये?
हे सिंगल आहे ना, हा क्रश आहे.
एटीन आणि फोर्टीन कॅरेटमध्ये गोल्ड येणार सर आणि नॅचरल डायमंड येणार.
हां हां नॅचरल डायमंड, ओके. आणि किती वेट आहे त्याचं, म्हणजे पूर्ण वेट डिफरंट डिफरंट आहेत का?
सांग सांग
मग मी हार्टवाले बघू का ट्राय?
सर, त्याच्यामध्ये nine point zero point nine one two आणि डायमंड सेंट त्याच्यामध्ये फोर्टीन सेंट.
टोटल किती त्याची कॉस्ट होती?
सांगतो.
तुला घे.
कसं वाटलं तुला गिफ्ट सरप्राईज?
छान छान
कसं वाटलं?
भेटलं माझं गिफ्ट सरप्राईज, मला छान वाटलं.
चंदू काकामधनं आम्ही घेतलं नॉर्मली
हां, बट आम्ही नंतर पी एन जी मध्ये पण गेलेलो, तर पी एन जी मध्ये भरपूर इयरिंग्सचे नाही तिथे ऑप्शन्स.
गेलो. हा, तिथे भरपूर ऑप्शन बाकीचे बघितले.
इयरिंग्सचे मला चंदू काकामध्ये जास्त वाटले ऑप्शन्स, बट बाकीचे ऑप्शन्स जे आहेत ना ते पी एन जी मध्ये जास्त चांगले हो ना, कलेक्शन त्यांचं बेसिकली ओव्हरऑल. ठीक आहे, चला आता उशीर झालाय, आम्ही जातो घरी, आमचं जेवण बाकी आहे. तर फ्रेंड्स, आम्ही घरी आलो आहोत, सगळी शॉपिंग करून वगैरे. खूप उशीर झाला आहे, बट मला फायनली माझं गिफ्ट मिळालं. ॲक्च्युली खूप वेळ गेला आम्हाला तिथे स्टोअरमध्ये काही शूट करायला पण अलाउड नव्हतं, त्यामुळे आम्हाला काही शूट नाही करता आलं. तर मी तुम्हाला दाखवते मी काय घेतलं, कारण मला तिथे तर काही दाखवता नाही आलं. तर मी असे छान छोटेसे सुंदर सुंदर असे छोट्या डायमंडचे इयरिंग्स घेतले आहे. ठीक. तर मला तिथे खूप ऑप्शन्स होते, म्हणजे आम्ही चंदू काकामधनं घेतलेले हे, तर तिथे भरपूर ऑप्शन्स होते, पण मला ह्या जास्त आवडलेल्या. दुसऱ्या पण थो थोड्या मोठे हेवी डायमंड्स होते, पण मला असं वाटतं की माझ्या फेस कटला ते सूट नाही होत आणि हे कसं मी डेली यूज करू शकते, लाईट वेट आहे. हे सरप्राईज खूप छान होतं आणि thank you विकास त्यासाठी. तसं तर मी त्यांना म्हटली की याची काही गरज नव्हती, पण आता दिलंच आहे, त्यांची इच्छा झाली तर मग मी नाही कसं म्हणणार ना, तर मी घेतलं मग ते. तर मग फ्रेंड्स, मी हा व्लॉग इथेच एंड करते. मला तर माझं गिफ्ट मिळालं आहे आणि मी खूप खुश आहे. छान झोप येईल आज मला विकासचे पैसे खर्च करून. बट ठीक आहे, आमचं खूप उशीर झाला आहे, जेवण वगैरे झालं आहे, विकास तर झोपायला पण गेलेत. बट आमच्या नेक्स्ट व्लॉगचा तुम्ही वेट करा, तो लवकरच येईल. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मेन म्हणजे कमेंट्स करा की तुम्हाला आजचा हा व्लॉग जो आहे ना तो कसा वाटला, म्हणजे आम्हाला पण कळतं की कुठल्या टाईपचं कंटेंट घेऊन यायचं तुमच्यापर्यंत. चलो then, bye.